हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला कारल्याची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर ही कारली अशी चिरून घेतलेली आहे, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता ह्याला मीठ लावून ठेवून एक अर्धा तास ठेवलेला आहे मीठ लावून. आता मिठाचं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे कारलं कसं असं असं केलं की कडू होत नाही. तर आता हे पिळून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं. आता मिठाचं पाणी झालेलं आहे, आता पाणी काढून घ्यायचं आणि परत आणि धुवून घ्यायचं. आता असं चांगलं कुस्करून कुस्करून असं धुयायचं आहे आणि आता पिळून घ्यायचं आहे. पूर्ण असं पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर कारलं केलं तर तुम्ही असंच मोकळंच असं खाणार, तुम्ही कडू अजिबात होणार नाही. त्यासाठी आता फोडणी करायची आहे. तव्यातच असं छान होतंय कारलं. आता जिरं मोहरी घालायची आहे फोडणीला. आता त्यामध्ये लसूण टाकायचं आहे. लसूण थोडा भाजत आला की कांदा टाकायचा आहे. आता कांदा भाजत आला, हळद टाकायची आहे, हिंग टाकायचा आहे. आता मिक्स करून त्यामध्ये आता कारलं टाकायचं आहे. पूर्ण असं कोरडं केलेलं आहे कारलं. गॅस मोठा करून कारलं असं चांगलं भाजून घ्यायचं.
आता कारलं भाजलेलं आहे. तुमच्याकडे जर लिंबू असला तर लिंबू पिळायचा, नाही तर मग चिंचेचा कोळ करायचा आणि ते घालायचं. तर आता माझ्याकडे चिंचेचा कोळ मी आम्ही केलेला आहे चिंचेचा कोळ, तर त्या चिंचेचा कोळ घालणार आहे. तुम्ही ह्या कारल्याबरोबर दोन भाकरी खाल, एवढं असं छान असं कारलं होतं, म्हणजे कडू अजिबात लागत नाही या पद्धतीने असं केल्यावर. तर आता तिखट आणि मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. आता मीठ घालायचं चवीप्रमाणे, चटणी घालायची चवीप्रमाणे. आता गॅस बारीक करायचा आहे. आता मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये हा चिंचेचा कोळ केलेला आहे. आता हा चिंचेचा कोळ घालायचा आहे. आता ह्यामध्ये काय पाणी घालायचं नाही आहे. आता ह्यामध्ये थोडासा गूळ घालायचा. आता गूळ थोडासा टाकायचा आहे. आता वरनं बघूनच खावंसं वाटायला लागले, आधीच शिजायच्या आधी छान कसं दिसायला लागले. आता ह्याला बारीक गॅस करून झाकण लावायचं आणि एक पाच मिनिटासाठी वाफ द्यायची. लोखंडी तव्यातलं कारलं एवढं छान होतंय. पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आता पाच मिनिटं झालेले आहेत. कसं छान असं शिजलेलं आहे कारलं, हे बघा. आता गॅस बंद करायचा आहे. असंच कुरकुरीत करून असंच खायचं हे. जेवढं तुम्ही असं करकरीत करशील तेवढं असं छान लागतंय ते. या पद्धतीनं असं तुम्ही कारलं करून बघा. दोन दोन भाकरीच खायला पाहिजे तुम्ही. पूर्वी लोक भाकरी घालायची, भाकरी झाली की तव्यातच भाजी परतायची, कारण का भिडाचं तवं होतं मोठं मोठं पूर्वी. आता झालेलं आहे, आता बंदच गॅस केलेला आहे. आता खाण्यासाठी तयार. आता भाकरीबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, पण भाकरीबरोबर थोडंसं छान लागतंय. भाकरी आणि ते चावून खायला एकदम असं छान लागतंय कारलं आणि भाकरी. खाण्यासाठी कारल्याची भाजी तयार आहे, कुरकुरीत अशी. आता ह्यावर थोडीशी कसुरी मेथी टाकायची. कोथिंबीर नाही आहे आमच्याकडं, तुमच्याकडे असली तर टाका, कारण का कोथिंबीर घातली की कुठलाही पदार्थ छानच लागतोय. कारल्याची भाजी आणि भाकरी कसं असं छान झालेलं आहे.
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.